गुंजेगावच्या सरपंचपदी मीरा ज्ञानेश्वर साळुंके पाटील यांची बिनविरोध निवड. गुंजेगाव, दक्षिण सोलापूर. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माजी आमदार दिलीप माने समर्थक परिवर्तन पॅनलच्या मीरा साळुंके पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून गावाला वैभव मिळवून देणार असल्याची ग्वाही नवनियुक्त सरपंच साळुंके पाटील यांनी दिली. याच पॅनलच्या सफलता पाटील यांना एक वर्षासाठी प्रथम संधी देण्यात आली होती. एक वर्षानंतर सरपंच पाटील यांनी राजीनामा दिला नाही म्हणून याच पॅनलकडून त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. मात्र तो बारगळला. तांत्रिक मुद्द्याच्या आधारावर प्रशासनाकडून त्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्यात आल्याने सरपंचपद रिक्त झाले होते. यानंतर सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया गुरुवार रोजी पार पडली. परिवर्तन पॅनलकडून सरपंच पदासाठी साळुंके पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जाधव यांनी सरपंच मीरा साळुंके पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी मीरा ज्ञानेश्वर साळुंके पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून जल्लोष केला. यावेळी उपसरपंच तुकाराम भडकुंबे, ग्रामपंचायत सदस्य शंकर पवार, किरण आठवले, अंजना जाधव, पार्वती जाधव, संतोष मोठे, वर्षा भडकुंबे व ग्राम विकास परिवर्तन पॅनल प्रमुख विकास साळुंके पाटील, ज्ञानेश्वर साळुंके पाटील, अंगद पवार, गणपत पवार, रामहरी पाटील, उत्तम जाधव, आप्पासाहेब पाटील, ज्ञानदेव साळुंके, रामचंद्र गोसावी, बालाजी जाधव, अमीर शेख, दत्ता पवार, अविनाश हजारे, नागेश गुंड, शशिकांत पवार, रामा पवार, बापूराव जाधव, समाधान पाटील, अशोक साळुंके, युवराज पवार, पुंडलिक जाधव, सहदेव जाधव, जिलानी मुजावर, माऊली सुतार व ग्रामस्थांनी सरपंच निवडीनंतर जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गजानन जाधव यांनी तर सहाय्यक म्हणून ग्रामसेवक सुशांत कोळी, तलाठी सुरेश कोळी यांनी काम पाहिले.
मौजे गुंजेगाव या ठिकाणी आपण सर्वांनी जमलेला माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांच्या आदेशान्वये ग्रामपंचायत गुंजेगाव या ठिकाणी सरपंच निवड करण्याची विशेष सभा दिनांक 21/12/2023 रोजी आपण या ठिकाणी पार पाडलेली आहे. सदर सभेमध्ये मौजे ग्रामपंचायत गुंजेगाव सरपंचपदी आपणाकडे मीरा ज्ञानेश्वर साळुंके यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सदर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ मीरा ज्ञानेश्वर साळुंके यांची बिनविरोध निवड झालेली आहे, असे मी अध्यक्ष अधिकारी तथा मंडलाधिकारी विंचूर जाधव GP या ठिकाणी घोषित करतो. आणि आपण या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य.